येडेश्वरी देवी यात्रा महोत्सवानिमित्त येरमाळा येथे येणाऱ्या सर्व भाविकांचे Dharashiv जिल्हा पोलीस दलाच्या वतीने हार्दिक स्वागत. सदरील यात्रा शांततेत पार पाडण्यासाठी तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी Dharashiv जिल्हा पोलीस दल सतर्क व सज्ज आहे.
दिनांक २३ एप्रिल व २४ एप्रिल यादरम्यान भाविकांच्या सोयीसाठी प्रशासनाकडून पुढील प्रमाणे व्यवस्था करण्यात आली आहे.
श्री येडेश्वरी देवी यात्रेच्या अनुषंगाने येरमाळा गावात व मंदिर मार्गांवर सर्व वाहनांना प्रवेश बंद करण्यात आलेला आहे. यात्रेव्यतिरिक्त इतर कामांसाठी जाणाऱ्या वाहनांसाठी पुढीलप्रमाणे वाहतूक व्यवस्था वळवण्यात आलेली आहे. पुणे तसेच बार्शीवरून येणाऱ्या वाहनांनी कुसळंब, पांगरी, येडशी मार्गे उस्मानाबाद, लातूर किंवा औरंगाबादला जाण्यासाठी वळविण्यात येत आहेत. परळी व केजवरून येणारे वाहने कळंबमधून ढोकी मार्गे उस्मानाबाद व आथर्डी मार्गे वाशी किंवा बीडला जाण्यासाठी वळविण्यात आले आहे. कळंबवरून येणारी वाहने मनुष्यबळ पाटीवरून मोहामार्गे ढोकी व बावीमार्गे वाशी अथवा बीडला जाण्यासाठी वळवण्यात आली आहेत. यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांच्या वाहनांसाठी पुढीलप्रमाणे पार्किंग व्यवस्था व तात्पुरते बसस्थानक उभा करण्यात आलेले आहेत. कळंब मार्गे येणाऱ्या वाहनांनी येरमाळाच्या उड्डाणपुलाच्या जवळील उजव्या बाजूस हॉटेल श्रीसाईच्या पाठीमागे खाजगी वाहने पार्क करावीत. औरंगाबाद मार्गे येणाऱ्या भाविकांच्या वाहनांनी येरमाळा उड्डाणपुलाजवळील हॉटेल शिवराजच्या शेजारील जागेत वाहने पार्क करावीत. उस्मानाबाद मार्गे येणाऱ्या भाविकांनी डाव्या बाजूस BSNL office जवळील जागेत पार्क करावीत. तर पुणे बार्शी मार्गे येणाऱ्या भाविकांनी येडेश्वरी कमानीच्या उजव्या बाजूस वाहने पार्क करावीत. सर्व वाहनांना येरमाळा शहरात प्रवेश बंद असणार आहे. उस्मानाबाद औरंगाबाद हायवे सर्व वाहनांसाठी चालू असेल. याबरोबरच या सर्व पार्किंग व बस स्टँड ठिकाणी भाविकांच्या सोयीसाठी पिण्याचे पाणी, प्रथमोपचार केंद्र तसेच शौचालय देखील उपलब्ध असणार आहेत. भाविकांनी पार्किंगस्थळी आपली वाहने पार्क करून पार्किंगच्या ठिकाणापासून मंदिरापर्यंत पायी जावे लागेल. देवी येडेश्वरीच्या यात्रेसाठी येरमाळा येथे येणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी पोलीस दल यांच्या वतीने पोलीस ठाणे येरमाळा येथे यात्रा मदत केंद्र उभारण्यात आले असून यात्रेदरम्यान खालील कुठलीही अडचण आल्यावर खालील व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेजद्वारे अथवा टेलिफोन क्रमांकावर कॉल करून आपण मदत मिळवू शकता. जसे की हरवलेल्या व्यक्तींच्या माहितीसाठी किंवा मदतीसाठी, वैद्यकीय मदतीकरिता, चोरी, अपघात, भांडण, आग, वीज आदी घटनांची माहिती देण्यासाठी अथवा मदतीकरिता, संशयित हालचाली अथवा संशयित व्यक्तींची माहिती देण्यासाठी जिल्हा प्रशासन आपल्या सेवेसाठी सज्ज आहे. आपणही जिल्हा प्रशासनाला सहकार्य करून हा कार्यक्रम शिस्तबद्ध व संयमाने पार पाडावा असे आवाहन पोलीस दलाच्या वतीने करण्यात येत आहे.